राज्यात होत असलेल्या मृत्यूंमध्ये सर्वात जास्त मृत्यू रस्ता अपघातांमध्ये होत आहे. रस्ता अपघात टाळण्यासाठी रस्ता सुरक्षा ही काळाची गरज आहे. राज्य शासन 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या एक महिन्यासाठी रस्ता सुरक्षा अभियान राबवत आहे. या अभियानाचा रस्ता सुरक्षा, वाहतुकीचे नियम याबाबत जनजागृती करून अपघात कमी करण्याचा उद्देश आहे. रस्ता सुरक्षा मोहिमेत जनसहभाग वाढवून या मोहिमेला लोकचळवळीचं स्वरूप आणावं, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी केलं. रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन सह्याद्री अतिथीगृह इथं झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी मार्गदर्शन करताना मंत्री भुसे बोलत होते. कार्यक्रमाला व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, परिवहन विभागाचे प्रधान सचिव पराग जैन, नैनुटिया अतिरिक्त महासंचालक सुखविंदर सिंग, सहपोलीस आयुक्त वाहतूक प्रवीण पडवळ, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, वेस्टर्न इंडिया ऑटोमोबाईल असोसिएशनचे नितीन डोसा उपस्थित होते. रस्ता सुरक्षा हा विषय शालेय अभ्यासक्रमात असणं गरजेचं असल्याचं सांगत मंत्री भुसे म्हणाले की, रस्ता सुरक्षेचे संस्कार लहान वयातच बिंबवण्यासाठी शालेय अभ्यासक्रमात या विषयाचा समावेश करण्याचा विचार आता करावा लागेल. राज्यात होत असलेल्या अपघातांमध्ये 60% अपघात हे दुचाकीचे असतात. दुचाकी अपघात कमी करण्यासाठी हेल्मेट वापरण्याविषयी जनजागृती करण्यात यावी. अपघातांचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहेत. अपघातग्रस्ताला उपचार देण्यासाठी नागरिक पुढे येत नव्हते, मात्र आता चित्र बदलत आहे. अनेक नागरिक पुढे येऊन गोल्डन अवरमध्ये उपचार देऊन अपघातग्रस्तांचे प्राण वाचवत आहेत. रस्ता सुरक्षेबाबत उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार निधीची उपलब्धता होत आहे. जिल्हास्तरावर जिल्हा रस्ता सुरक्षा समिती कार्यरत आहे. त्यांच्या स्तरावर जिल्हा नियोजनमधून अपघात प्रवण स्थळं दुरुस्त करणे, जनजागृती आदींसाठी निधीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. परिवहन महामंडळाप्रमाणे चालकांमध्ये जनजागृती करण्यात यावी, त्यासाठी मोहीम राबवावी. रस्ता सुरक्षा मोहिमेच्या पुढील वर्षीच्या कार्यक्रमात अपघातांचं प्रमाण यावर्षीच्या तुलनेत निश्चित कमी होण्याची अपेक्षाही मंत्री भुसे यांनी व्यक्त केली. रस्ते वाहतूक नियमांचं पालन करीत शिस्तबद्ध वाहनं चालवल्यास अपघातांचं प्रमाण कमी होईल. अपघातांचे ठिकाण निश्चित करून त्या ठिकाणी जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवावी. रस्ता सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे. वाहतुकीचे नियम पाळणं ही सामूहिक जबाबदारी आहे. नागरिकांचे जनजागृती करून अपघाताचे प्रमाण कमी होण्याचे उद्दिष्ट ठेवून काम करावे, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केले. परिवहन विभागामार्फत राज्य रस्ता सुरक्षा अभियानाला आजपासून सुरुवात झाली आहे. विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती करावी. स्पीड गनचा वापर करून अतिवेगावर नियंत्रण आणावं, त्यामुळे निश्चितच अपघात कमी होतील. चालकांनी कटाक्षानं वाहतूक नियम पाळावेत.
नागरिकांना शिस्त लागणे व अपघाताचे प्रमाण कमी होणे उद्दिष्ट असून दंडाची वसुली करणे हे शासनाचं उद्दिष्ट नाही, असंही मंत्री केसरकर यांनी सांगितलं. कार्यक्रमादरम्यान रस्ता सुरक्षा पुस्तिका आणि वेस्टर्न इंडिया ऑटोमोबाईल असोसिएशनच्या रस्ता सुरक्षा वार्षिक दिनदर्शिकेचं मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आलं. उपस्थितांना रस्ता सुरक्षेबाबत प्रतिज्ञाही देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृण्मयी भजक यांनी तर आभार प्रदर्शन अप्पर परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला परिवहन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचं वाहन असलेल्या इंटरसेप्टर वाहनांना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यावेळी प्रधान सचिव पराग जैन नेनुटिया उपस्थित होते. विभागाला 187 इंटरसेप्टर वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 5 वाहनांना ताफ्यात दाखल करून घेण्यात आलं.